नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. मित्रांनो, बकासूर आज उंबर्डे मैदानात दाखल झालेला आहे. त्यामुळे बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आणि गट क्रमांक किती असणार हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आज सकाळीच झालेल्या अ, पाच लाखाच्या मैदानामध्ये आपल्या बकासूरची हार झाली, गट क्रमांक एकवीसमध्ये पळाला होता. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला बकासूर आज श्री सिद्धनाथ व बालूबाई केसरी मैदान उंबर्डे येथे दाखल झालेला आहे आणि लाईव्ह प्रक्षेपण शर्यत अड्डावर चालू आहे. शर्यत अड्डा तुम्ही बघू शकताय, लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. उंबर्डेचं मैदान हे देखील जुने आणि पारंपरिक मैदान आहे, त्यामुळे या मैदानाला देखील चांगलंच डिमांड आहे. या मैदानात आपला बकासूर दाखल झालेला आहे. तर चला आता जाणून घेऊया बकासूरचा पैरा कोण असेल. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे आवडतीच जोडी. आवडतीच जोडी म्हणजे काय? सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूर ही जोडी आज उंबर्डे मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे, कारण की ह्या ही जोडी सगळ्यांची आवडती जोडी आहे. महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी या जोडीवर खूप प्रेम करतात. बलमा आणि बकासूरवर तीच जोडी आज आपल्याला पळताना दिसेल उंबर्डे मैदानात. तर गट क्रमांक किती? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा गट क्रमांक असणार आहे सत्तेचाळीस. जर सत्तेचाळीसमध्ये नसला तर बावन्न, पण सत्तेचाळीसमध्ये बहुतेक आपल्याला बकासूर बलमा पळताना दिसतील. धन्यवाद मित्रांनो.